नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज पुन्हा एकदा आपण पाहतोय हिवाळा विशेष रेसिपी. आज आपण पाहतोय मोड आलेल्या मेथी दाण्यांचा पुलाव. आता मेथी दाणे म्हटलं की ते कडूच असणार असं तुम्हाला वाटणं साहजिकच आहे, परंतु आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हा मेथी पुलाव केलात ना तर पुलाव अजिबात कडवट होत नाही. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीनं खातात. वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळती, वेट लॉस, डायबिटीज यावर प्रभावी मोड आलेल्या मेथी दाण्यांचा पुलाव. मेथी दाण्यांचा पुलाव बनवण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी म्हणजे साधारणपणे चाळीस ते पन्नास ग्राम इतके मेथी दाणे घ्यायचे. हे मेथी दाणे आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, सगळं पाणी निथून घालायचं आहे, नवीन पाणी घालायचं आहे आणि हे मेथी दाणे आपल्याला कमीत कमी आठ तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचे. मेथी दाणे चांगले भिजल्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि पाणी निथळल्यानंतर एखाद्या स्वच्छ सुती कापडामध्ये ते आपल्याला घट्ट बांधायचे आणि एखाद्या उबदार ठिकाणी मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचे. हिवाळ्यामध्ये लवकर मोड येत नाही, जरा जास्त वेळ लागतो, म्हणून हे मेथी दाणे आपल्याला कुकरमध्ये ठेवायचे आणि हा कुकर उबदार ठिकाणी ठेवायचा आहे, म्हणजे अगदी वेळेत मोड येतात. आता मोड आलेल्या मेथी दाण्यांव्यतिरिक्त आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागते ते आपण सविस्तरपणे पाहूया. हे पहा, आपण अर्धी वाटी मेथी दाणे भिजत घातले होते, त्याची दोन वाट्या मोड आलेली मेथी तयार झाली आहे. दोन वाट्या मोड आलेल्या मेथीसाठी आपल्याला एक मोठा पातळ उभा चिरलेला कांदा, एक मोठा पातळ उभा चिरलेला लालबुंद टोमॅटो, दोन मोठे चमचे आलं लसूण मिरची यांची पेस्ट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, दोन चमचे गोडा मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तिखट लाल मिरची पावडर घ्यायची आहे आणि एक छोटी वाटी खोवलेला नारळ घ्यायचा आहे. मेथी दाण्यांना मोड आणताना मेथी थोडी चिकट होते, म्हणून ही मोड आलेली मेथी आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडीशी धुवून घ्यायची, त्यामुळे त्याचा चिकटपणा तर निघून जातोच, शिवाय उरला सुरला कडवटपणाही नष्ट होतो. आपण दोन वाट्या मोड आलेली मेथी घेतली आहे, त्यासाठी आपल्याला एक वाटी लांब सडक पुलाव राईस घ्यायचा आहे. म्हणजे पुलाव राईसच घ्यायला हवा असं काही नाही, ज्या कुठल्या तांदळाचा भात मोकळा फडफडीत होतो ना, म्हणजे वाडा कोलम किंवा रेशनिंगचा तांदूळ घ्यायचा आहे. रेशनिंगच्या तांदळांना सुद्धा पुलाव अगदी मोकळा फडफडीत होतो, फक्त रेशनिंगचा तांदूळ थोडा जास्त धुवावा लागतो इतकंच. आता हा तांदूळ आपल्याला अगदी हलक्या हातानं तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचा, त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं, नवीन पाणी घालायचं आणि हा तांदूळ आपल्याला भिजण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे अर्धा तास तांदूळ भिजत ठेवला ना तर शिजताना पाणी कमी लागतं आणि तांदूळ अगदी पाच मिनिटातच शिजतो. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आणि यानंतर यामध्ये आपल्याला पातळ उभा चिरलेला कांदा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. म्हणजे आपल्याला कांद्याचा पूर्णपणे रंग बदलू द्यायचा नाहीये. रंग बदलायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरची यांची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर दोन मिनटं एकसारखी परतत राहायची आहे. अशा प्रकारे दोन मिनटं आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट परतत राहिलं ना तर तिचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. हे पहा, दोन मिनटं एकसारखं परतत राहिल्यानं पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आणि कांद्याचा देखील रंग बदलायला लागलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला मोड आलेली मेथी घालायची आहे आणि ही मोड आलेली मेथी आपल्याला मोठ्या आचेवर दोन तीन मिनटं एकसारखी परतत राहायची आहे. अशा प्रकारे मोड आलेली मेथी दोन तीन मिनटं मोठ्या आचेवर एकसारखं परतत राहिलं ना तर तिचा कच्चा उग्रदर्प तर उडून जातोच, शिवाय उरला सुरला कडवटपणाही नष्ट होतो. आपण हे जे सगळे जिन्नस परतून घेतोय ना, हे परतण्यासाठी अजिबात कंटाळा करायचा नाही आहे आणि घाई तर मुळीच करायची नाही आहे. जर का तुम्ही हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतून नाही ना घेतले तर त्यांचा कच्चा उग्रदर्प उडून जाणार नाही. मग तुम्ही कितीही आणि कोणतेही मसाले वापरा, आपल्या पुलावला चवच येणार नाही. हे पहा, आपले सगळे जिन्नस तेल सोडायला लागलेले आहेत आणि मोड आलेल्या मेथीनं रंग देखील बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये पातळ उभा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला मंद आचेवर एकसारखा दोन मिनटं परतत राहायचा आहे. टोमॅटो देखील मंद आचेवर दोन मिनटं एकसारखा परतला ना तर त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. शिवाय टोमॅटो थोडा मऊसुद्धा पडतो. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित परतून झालेत. आता यामध्ये आपल्याला धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला पावडर, गोडा मसाला पावडर, हळद, मीठ आणि हिंग घालायचं आहे. आता आपण या ज्या सगळ्या मसाला पावडर वापरल्या ना, याच्यासाठी लागणारे सगळे जिन्नस भाजूनच या पावडर तयार केल्या जातात. त्यामुळे आपल्याला हे सगळे जिन्नस आता खूप वेळ परतायचे नाही आहेत, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण आलं लसणाची पेस्ट तयार करताना दोन तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. शिवाय तिखट लाल मिरची पावडर देखील वापरली आहे. त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पाच सगळे जिन्नस व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी पाववाटी पाणी घालायचं आहे. कढईवर झाकण ठेवायचे आणि अगदी दोन मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे अगदी थोडंसं पाणी घालून मंद आचेवर दरदरून वाफ काढली ना तर आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील आणि मिक्स होताना खाली लागणार नाहीत. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पाच दरदरून वाफ आली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण एकूण घेतलेल्या ओल्या खोबऱ्यापैकी निम्म ओलं खोबरं घालायचं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार मूठभर कोथिंबीर देखील घालायची आहे. आपण जो तांदूळ भिजत घातला होता त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि तो तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स करताना आपला तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. मिक्स झाल्यानंतर पाहताय ना तुम्ही रंग कसा मस्त आलाय तो. आता यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस आणि दोन मोठे चमचे बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. एवढं सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मेथी दाण्यांना कडवटपणा अजिबात राहिलेला नाहीये. त्यामुळे कडवटपणा लागू नये म्हणून आपण लिंबाचा रस आणि गूळ घालत नाही आहोत, तर यामुळे खूप छान चव येते, म्हणून आपण गुळाचा आणि लिंबाच्या रसाचा वापर करतोय. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन वाट्या गरम पाणी घालायचं आहे. दोन वाट्या म्हणजे आपलं हे सगळं मिश्रण आहे ना, हे बुडेल इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मग दोन वाट्यांपेक्षा कमी लागलं तरीसुद्धा चालणार आहे. पाणी घातल्यानंतर हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचे, परंतु अगदी हलक्या हातानं.
आणि या मिश्रणाला खळखळून उकळी यायला सुरुवात झाली की यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर अगदी पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटानंतर आपला पुलाव अगदी व्यवस्थित शिजणार आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या तांदळानं पाच मिनिटात सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपले सगळे जिन्नस मेथीचे दाणे शिजलेलेच आहेत, तांदूळसुद्धा शिजलेत काही बघण्याची अजिबात गरज नाही आहे. आपल्याला पाहता क्षणी कळतं की आपले तांदूळ शिजलेत की नाही. आपले तांदूळ म्हणजे पुलाव अगदी पूर्णपणे शिजलेला आहे. आता यावर आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं देखील पेरायचं आहे. आपला मोका फडफडीत स्वादिष्ट पौष्टिक मोड आलेल्या मेथी दाण्यांचा पुलाव तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हा पुलाव आपल्याला असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे गॅस बंद केल्यानंतर दहा मिनिटं पुलाव बाजूला ठेवला ना तर आपला पुलाव व्यवस्थित सेट होऊन त्याला रंग छान येतो, मोका फडफडीत येतो आणि स्वादही वाढतो. तयार झालेला पुलाव गाजराच्या कोशिंबीरबरोबर एखाद्या प्लेटमध्ये सर्व करायचा आहे. कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्यानं सजवायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपला पुलाव कसा मोका फडफडीत झालाय. मोका फडफडीत तर झालाय परंतु ओलसरही झालाय, म्हणजे खाताना घास बसणार नाही. आणि चवीचं म्हणाल तर तुम्हाला वाटेल की हा मेथी दाण्यांचा पुलाव आहे म्हणजे कडवट असेल, पण तुम्हाला सांगतो हा पुलाव अजिबात कडू होत नाही. आणि पौष्टिकतेबाबत जर विचाराल तर कंबरदुखी, सांधेदुखी, केस गळती, वेट लॉस, डायबिटीज यावर तर मेथीचे दाणे खूप प्रभावी आहेत. मग तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीनं मोड आलेल्या मेथी दाण्यांचा पुलाव एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.